शेतकर्‍यांना 7 दिवसात रक्कम, मंत्रिमंडळ बैठकीत धडाकेबाज निर्णय. होय, चला पाहूया पहिला निर्णय. राज्यातील मेंढपाळासाठी असलेले राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपण दूर करण्याच्या उद्देशाने सन 2017 पासून योजना सुरू. महामंडळाकडे या वर्षासाठी असलेले 29 कोटी 55 लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यास आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. पशुधन खरेदीच्या बाबतीत 75% अनुदानाची रक्कम 7 दिवसात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून DBT लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. चारा, बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोंबे व बियाणे यासाठीचे अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ DBTच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार असल्याचा निर्णय झालेला आहे. आता 2 नंबरची अपडेट आपण पाहूया. शेती पिकाचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार. याच्यामुळे शेतकऱ्यांना आता थेट रक्कम जमा होणार. शेती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे. या अद्ययावत प्रणालीमुळे नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे देता येणार आहे. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येणार असल्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान, अपघाती मृत्यूसाठी 10 लाख, अपंगत्वासाठी 5 लाख रुपये या ठिकाणी निधी दिला जाणार आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय. अपघाती मृत्यू आल्यास 10 लाख आणि अपंगत्वासाठी 5 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे 1 कोटी 5 लाख रुपये इतक्या निधीला मंजुरी. 1 एप्रिल 2024 पासून निर्णय लागू. सध्या 75,578 आशा स्वयंसेविका आणि 3,622 गट प्रवर्तक कार्यरत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. दिव्यांग कर्मचाऱ्यांना सन 2016 पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू. राज्यातील शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी 30 जून 2016 पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाला आहे.
गट ड ते गट अ च्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण 30 जानेवारी 2016 पासून लागू. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत मिळणार. 30 जून 2016 पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी व कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये MIDCसाठी 16 हेक्टर शासकीय जमीन. नाशिक जिल्ह्यातील अंबड येथे MIDCला विस्तारीकरणासाठी 16 हेक्टर शासकीय जमीन विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेला आहे. या जमिनीची किंमत 24,02,40,000 असून ती विनामूल्य MIDCला हस्तांतरित करण्यात येणार असल्याचं सुद्धा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेला आहे. आता 6 नंबरची अपडेट आपण पाहणार आहोत. 6 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची आणि शेवटची अपडेट आहे, आपण पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यासाठी 51 सदनिका. बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यासाठी 51 सदनिका भाडे तत्वावर उपलब्ध करून देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. माझं गाव येथील पारिजात इमारतीत 16, केदार इमारतीतील 3 अशा 19 न्यायिक अधिकाऱ्यांना आणि नव्याने निर्माण झालेल्या पदांच्या अनुषंगाने 32 अशा 51 सदनिका ऑक्टोबर 2024 ते ऑक्टोबर 2027 या 3 वर्ष कालावधीसाठी भाडे तत्वावर घेण्यात येणार आहे. 51 सदनिकेसाठी एका वर्षाच्या 7,34,40,000 इतक्या भाडे खर्चात या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळामध्ये हे 6 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व जास्तीत जास्त शेअर करा.